आणि प्रेक्षक सुद्धा मैदान पाहायला सज्ज पब्लिक पुढं चाललं बरं का एक नंबर तासावलं वाकत वाकत कितीही पब्लिकला कडच्या सांगा गाड्या सुटल्या की पुढं जाणार का तर जाणार अडचण निर्माण करणार का तर करणार परंतु घर बसल्याना काही माहित नसतं गाड्या सुटल्या गाड्या या मैदानातला चार सुटला एक सुप्पर डुप्पर पड्याल सात गाड्या सुंदर अशी चालवाय कोण होतोय मान करून पड्याल हरण्याने वाद आणि त्याच्या पडेलल्या साईडला तुलचा साज अतिशय सुंदर अशी लढत झाली आशीर्वाद घ्या खरच वाचला जीन्स पॅन्ट म्हणून वाचला दुसरी पॅन्ट अशी तर लय अवघड काम झालं असत आर पार शिंग झाला असत मागणं पुढे गेलं असत बसताना अडचण उठताना अडचण झोपताना सुद्धा अडचण झाली असते सेमी म्हणाल सेमी फायनल पाच लावून घ्या लाईव्ह वाले परत एकदा स्क्रीन वरती निकाल दाखवा देऊ का सेमी फायनल चार चा निकाल निकाल आणि निकाल सेमीफायनल चारचा निकाल आहे तास क्रमांक